नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. आजचा अतिशय जिव्हाळ्याचा आणि फारच महत्त्वाचा ऐतिहासिक असा कार्यक्रम आपण आयोजित केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था, बार्टी, पुणे यांच्या वतीने त्यांचं मी निश्चित खऱ्या अर्थाने अभिनंदन करतो. त्याबरोबरच कार्यक्रमाचे आयोजक कृपाल बबन कांबळे, अभिजित अनिल गायकवाड, विशाल वाघ, दिनेश मेहरोल, राहुल कुंड, प्रदीप जाधव यांचे मी विशेष अभिनंदन करतो. तसेच आजच्या कार्यक्रमानिमित्तानं भदंत आयुपाल या ठिकाणी आयोजकामध्ये ते आहेत आणि त्यांनी फार सुंदर मार्गदर्शन केलं. तसेच सद्धम्मकार प्राध्यापक आनंद देवडेकर, फार सुंदर त्यांनीही मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी जो बुद्ध आणि धम्म यांच्यावर जो कार्यक्रम आपण आयोजित केला, संवाद परिसंवाद, तर परिसंवादामध्ये प्रश्न उत्तर व्हायला पाहिजे असं मला वाटते. आपणही काय विचारलं पाहिजे, आम्ही काय सांगितलं पाहिजे, निवड आम्ही सांगतो आणि आपण ऐकता, त्यापेक्षा सांगणे, ऐकणे, परिसंवाद होणे अशा पद्धतीने आपण केलं तर त्याला खऱ्या अर्थाने मोठं न्याय मिळू शकेल असं मला वाटते. परंतु वेळेची फारच कमी आहे आणि अशा कमीत कमी वेळामध्ये आपण महान अशा या ग्रंथावर जो परिसंवाद घेतला, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार मानतो. हा ग्रंथ परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार चिंतन मनन करून अतिशय कष्टाने आणि त्यांची जी एक दृढ इच्छा होती की जो धम्म ज्याचं मी जीवनभर पालन केलं आहे, दीक्षा तर नंतर घेतली, पण बाबासाहेबांनी जीवनभर बुद्ध धम्माच्या मार्गाने त्यांनी वाटचाल केली. 1954ला बाबासाहेबांनी बुद्धमूर्ती देहू रोडला बसवली. दीक्षा व्हायची होती, 2 वर्षानंतर दीक्षा झाली. चक्कीपोट आग्रा, चक्कीपाट आग्रा, तिथेही बाबासाहेबांनी बुद्धमूर्ती बसवली. तर ते बुद्ध मार्गाने वाटचाल करत होते. जेव्हा त्यांना बुद्ध समजला तेव्हापासून त्यांनी त्या मार्गाने वाटचाल करणं सुरू केलं. आणि त्यांची ही इच्छा होती की एवढा महान असा धम्म ज्याला अजून भारतीय लोकांनी चांगल्या प्रकारे समजले नाहीत किंवा त्यांना विकृत करण्याचाही काहींनी प्रयत्न केला, त्यांना दाबण्याचाही प्रयत्न केला, साईड बाय करण्याचा प्रयत्न केला. हे बाबासाहेबांनी ओळखलं. एवढा मोठा धम्म जो सम्राट अशोकाने, इतका क्रूर राजा होता सम्राट अशोक, प्रचंड लोभी, परंतु त्यांनी तो बदलून गेला बुद्धाचे वचन ऐकून. प्रचंड परिवर्तन झालं. जो क्रोधी दुष्ट अशोक असं त्याला म्हणायचे, तो धम्म अशोक झाला. प्रचंड शक्ती या धम्मामध्ये आहे. हा बुद्ध धम्म फक्त व्याख्या करण्याची वस्तू नाही. हा बुद्ध धम्म फक्त संशोधन तर आहेच, परंतु निव्वळ त्याच्यावर भाषणं देण्याची, व्याख्या करण्याची ही वस्तू नाही. तर बुद्ध धम्म हा प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये जगण्याचा मार्ग आहे. तुम्हाला जर खऱ्या अर्थाने सुख शांती पाहिजे असेल, की जी मानवी मनाची तळमळ असते, प्रत्येक तुम्ही आपल्या मनाला विचारा, प्रत्येकाला वाटते की मला सुख मिळावं, शांती मिळावी, आनंद मिळावा, हे प्रत्येकाला वाटते. पण मार्ग बऱ्याच लोकांना खरा मार्ग कळत नाही. अनेक लोक भ्रमभ्रांतीच्या मार्गाने चालतात, परंपरेने चालत आले आहे म्हणून चालतात. परंतु बुद्ध म्हणतात, मी म्हणतो म्हणून तुम्ही ऐकू नका. Don't believe in me, but what I am telling you, try to understand it, follow it, experience it, and get the benefit it in your present life and achieve the highest happiness. Whatever your mind is seeking, you can attain that simple happiness and highest happiness in your present life. That way, that path I have shown, I have discovered, and how I have discovered, how many years I spent to discover it. ती फार मोठी लंबी गोष्ट आहे, थोड्या वेळात काय सांगता येणार नाही. पण बुद्ध धम्म, बुद्धाला समजणे म्हणजे तुमच्या जीवनाची कायापलट करणे आहे. जो माणूस त्या तत्वाला समजतो, तसा चालतो, तो मोठा बनण्याशिवाय राहणार नाही. बुद्ध धम्म परम सत्यावर आधारित आहे आणि धम्मच आहे तो. आणि तथागत बुद्धांनी पूजा शिकवली. मी तर जेव्हा भारतात होतो, 1972ला भिक्षू बनल्यानंतर मी श्रीलंकेत जेव्हा माझे गुरु, ज्यांचा आपण उल्लेख केला, डॉक्टर भदंत आनंद कौसल्यायनजी, त्यांच्या तालमीत मी घडलेलो आहे. ते माझे गुरु, त्यांच्या सानिध्यात त्यांच्याकडूनच मी दीक्षा घेतली आणि नंतर श्रीलंकेला त्यांनीच मला पाठवलं. तिथे माझी भिक्षू जीवनाची ट्रेनिंग झाली, परंपरागत ट्रेनिंग की जी बुद्धापासून चालत आलेली आहे, ती ट्रेनिंग तिथे मला मिळाली. मी स्वतःला धन्य समजतो, कारण की हा जो बुद्ध संघ आहे जो आपल्याला दिसतो, याची रांग, याची लाईन बुद्धापर्यंत जात असते अतूट प्रकारे. त्या साखळीला भिक्षू संघाने तुटू दिलं नाही. 2567 वर्षापूर्वी जो बुद्धाने पंचवर्गीय भिक्षू संघाला बनवलं, 5पासून तयार झाले भिक्षू आणि वाढता वाढता आज संपूर्ण जगामध्ये अनेक देशामध्ये आज लाखोच्या संख्येने भिक्षू आहेत. ती लिंक जर आपण गेली तर बुद्धापर्यंत जाते. हा बुद्ध धर्म म्हणजे एक जगण्याचा मार्ग आहे. बाबासाहेबांनी हा जो ग्रंथ आपल्याला दिला, अतिशय प्रामाणिकपणे दिलेला आहे. त्यांनी संपूर्ण, जसं देवळेकर सरांनी सांगितलं की पूर्ण गोष्टी त्यांनी आपल्या मनाने काही त्याच्यात टाकलेलं नाही, पूर्ण जसंच्या तसं करण्याचा त्यांनी एक प्रकारे प्रयत्न आपल्याला बाबासाहेबांनी केलेला आहे. आणि शेवटच्या श्वासापर्यंत त्यांची इच्छा होती की मला जसं प्रत्येक धर्माला एखादा धर्मग्रंथ असतो, बुद्ध धर्म तर फार मोठा आहे, पण एखादं तरी यांना the outline of Buddhism अशा प्रकारचे धम्म द्यावा. 84,000 सूत्रामध्ये बुद्ध धम्म आहे. 84,000 सूत्र किती मोठे झाले आणि या 84,000 सूत्राला बाबासाहेबांनी जेमतेम 500 पानामध्ये आणलं. फार तारेवरची कसरत होती आणि इतके ते प्रचंड विद्वान असल्यामुळे त्यांनी सर्व पूर्ण त्रिपिटक त्यांनी वाचला. वाचलाच नव्हे, त्यांनी त्रिपिटक, पूर्वी त्यांना बाबासाहेबांना पाली भाषा येत नव्हती, संस्कृत भाषा बाबासाहेब शिकले, पाली भाषा शिकले आणि शिकलेच नव्हे, पालीचे मास्टर बनले. त्यांनी पाली भाषेमध्ये डिक्शनरी लिहिली, पाली इंटू हिंदी, पाली मराठी, पाली गुजराती, पाली इंग्लिश, असं बाबासाहेबांनी डिक्शनरी लिहिली. डिक्शनरी लिहिणं, एखादी भाषा बोलणं आणि त्याच्यावर डिक्शनरी लिहिणं हे फार मोठं काम आहे. ते बाबासाहेबांनी केलं आणि एवढा महान असा धम्म हा दिला. यामध्ये शील, समाधी, प्रज्ञा हा तर बेस आहे बुद्ध धम्माचा. शीलवान आपण बनलं पाहिजे. सीलेन सुगतिं यंती, सीलेन भोग संपदा. तुम्ही जर माणसाने, कुठल्याही माणसाने शिलाचं जर पालन केलं, यश, वैभव, धन, दौलत, सुख, शांती पायावर लोळण घालेल, एवढी त्या शिलामध्ये शक्ती आहे. त्याचा अनुभव बाबासाहेबांनी घेतला. कधी बाबासाहेबांनी आपल्या जीवनात पंचशीलाला तुटू दिलं नाही. अमेरिकेसारख्या ठिकाणी जिथे मी पण जाऊन आलो, बाबासाहेबांचा पुतळा बसवण्याच्या वेळी न्यूयॉर्कला, तर तिथे तेवढ्या त्या प्रगत सोसायटीमध्ये असताना बाबासाहेब कुठल्या क्लबमध्ये जात नव्हते, कुठल्या क्लबच्या त्या संस्कृतीने त्यांना शिवलं नाही. तिथेही बाबासाहेबांनी शिलाचं पालन केलं आणि बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यभर कधी त्यांनी दारूला हात लावलं नाही, नशेला हात लावलं नाही, सिगरेट कधी प्याले नाही, बिडी कधी प्याली नाही, तंबाखू कधी खाल्ली नाही. हा शील आहे, हे शील त्यांनी पाळला आणि त्यामुळेच ते इतके मोठे झाले, कारण की शिलाची शक्ती होती. सीलेन सुगतिं यंती, म्हणून त्यांची वर्तमान जीवनात, भविष्यात सुगती सुगती झाली. म्हणून शिलाचं मोठं महत्त्व आहे. समाधी, समाधी म्हणजे तुम्ही तुमच्या मनाला कसं जाणाल?
कसं समजाल? तो मार्ग तथागताने दिला. मनाबद्दल पुस्तकात लिहिणे वेगळी गोष्ट, मनाबद्दल बोलणे, भाषण देणे वेगळी गोष्ट, पण मनाचा साक्षात्कार करणे ही विधी तथागताने शिकवली समाधीमध्ये, विपश्यनेमध्ये. कसा साक्षात्कार मनाचा करावा? नाहीतर आपण मनाला फक्त मनाबद्दल बोलतो, ऐकतो, पण साक्षात्कार करण्याचा मार्ग बऱ्याच लोकांना माहीत नाही. मनाबद्दलच आपण अंधकारात असतो आणि तो अंधकार फार भयंकर अंधकार आहे. अंधकारातून अंधकारातच माणूस जात असतो. आणि म्हणून बुद्धांनी प्रथम शिकवलं की तुम्ही तुमच्या मनाला जाणा, अत्त दीप भव भव बना, तुमच्यामध्ये प्रकाशाची ज्योत निर्माण करा, प्रकाशित होतं तुमचं जीवन, धन्य धन्य होईल तुमचं जीवन. एवढी शक्ती. आणि एवढंच नव्हे तर बाबासाहेबांनी ते फळंही शिकवले. तुम्हाला माहिती असेल, वाचलं असाल तुम्ही, पण वाचण्याने फळाचा स्वाद येत नाही, फक्त माहिती होते. जसं मनाबद्दल ग्रंथामध्ये लिहिणे, या ग्रंथामध्ये मनाबद्दल तुम्हाला मन ग्रंथात कधीच दिसणार नाही, मन मूर्तीमध्ये कधीच दिसणार नाही. मन तुमच्या देहात आहे, तुमच्या जवळ आहे आणि त्याला जर योग्य पद्धतीने बघण्याची शक्ती तुमच्याकडे आहे. मरण्यापूर्वी जर तुम्ही बघितलं तर तुमचं जीवन धन्य झालं, आणि नाही बघितलं तर अंधकारातच आपण जात असतो, कारण की सत्याला न जाणता. आणि जे सत्याला आपण जाणतो ते अर्धवट सत्य असते. बऱ्याच वेळा आपण जसं मानतो त्या पद्धतीने चालतो असं ते सत्य असते. मान्यता अनेक प्रकारची असतात, पण सत्य एकच असते. त्या सत्याला असत्य कोणी नाही करू शकत. तथागत बुद्धांनी जे चार आर्य सत्य सांगितले, हे चार आर्य सत्य त्याला असत्य कोणीच म्हणू शकत नाही. कुठल्याही वैज्ञानिकाची, कुठल्याही व्यक्तीची शक्ती नाही की जो त्याला असत्य म्हणेल. आणि म्हणून हे चार आर्य सत्य फार चांगल्या पद्धतीने बुद्धांनी धम्मग्रंथामध्ये आले. हे परिसंवाद वारंवार व्हावे. मी याच्यावर फार स्टडी केलेली आहे. माझं PhD तर पुनर्जन्माचा विषय घेऊन मी जवळपास केलेला आहे. बुद्धांनी पुनर्जन्मही सांगितलं, पूजा सांगितली, वंदना सांगितली. आपल्यामध्ये एक त्यावेळी अशी मान्यता होती की बुद्धांनी तर पूजा शिकवलीच नाही, कशाला हात जोडायचे, कोणाला हात जोडायचे, का हात जोडायचे, असाही प्रश्न त्यावेळी उपस्थित होत होता. पण मी सांगितलं, पूजाच पूजनीयानं एतं मंगल उत्तमं. बुद्ध म्हणतात पूजनीय व्यक्तीची पूजा करा, वंदनीय व्यक्तीला वंदन करा, आदर्शाची पूजा करा, ज्ञानाची पूजा करा. ही पूजा सांगितली. पूजा म्हणजे तसं आचरण करा, तुमच्यामध्ये ते उतरवा. Be like a Buddha, walk like a Buddha, talk like a Buddha.
अशा पद्धतीचं अनेक उपदेश बुद्धाचे आहेत आणि हा वेळ फार कमी आहे, याच्यावर अनेकदा परिसंवाद झाले पाहिजे. मी फार मोठा आपल्या सर्वांचा आभार मानतो. खरोखर गंभीर विषयामध्ये जाता येत नाही वेळेअभावी, परंतु जे केलं ते फार मोठं केलं. आणि या ठिकाणी आपण जे एवढे लोक आलात, सर्वांचं मी आभार मानतो. आणि बाबासाहेबांनी दिलेला हा ग्रंथ अनमोल आहे, जो आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाचा आधार आहे. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपण त्याचं जरी त्या मार्गाच्या अनुसरण करून त्या मार्गाने गेलो ना, तर जीवन परम धन्य होईल. एवढी शक्ती या बुद्धाच्या धम्मामध्ये आहे. आणि बुद्धांनी दोन प्रकारचे धम्म शिकवलं. एक तर लोकीय धर्म, सर्वसामान्य लोकांमध्ये पालन करण्याचा, लोकोत्तर धम्म, सामान्य लोकांमध्ये राहून उच्चतम फळाला प्राप्त करण्याचा रस्ता बुद्धाशिवाय खऱ्या अर्थाने कोणी दिलेला नाही. नाहीतर याच्यावर तुम्ही विश्वास करा, हे माना ते माना, आपोआप सगळं मिळून जाईल, अशी गोष्ट बुद्धांनी खूप जास्त स्ट्रेस करून सांगितली नाही. ते म्हणतात तुम्ही करा. कर्मवाद बुद्धांनी शिकवला, कर्मसिद्धांत बुद्धांनी शिकवला आणि तोही आपण समजून घेण्याची गरज आहे. आणि त्याबरोबरच वर्तमान जीवनामध्ये स्रोतापन्न कसं बनता येईल, सकृदागामी कसं बनता येईल, अनागामी कसं बनता येईल, अर्हत कसं बनता येईल, हे जे रस्ते बुद्धांनी दिले ते सभेत तुमच्या कानावरून जाणं आणि समजणं मोठं महत्त्वाचे आहे. मला वाटतं वेळ संपलेली आहे, त्यामुळे काही आता मला बोलावंसं जास्त वाटत नाही वेळेअभावी, पण हे कार्यक्रम होणं महत्त्वाचे आहे. याच्यावर आपण कार्यक्रम घेऊ आणि आमच्याकडेही असं आयोजन आम्ही करू. मी पुन्हा कुणालला धन्यवाद देतो. कृपाल बबन कांबळे, कुणाल बबन कांबळे यांनी आणि आपली सर्व टीम, या सर्वांनी हा फार सुंदर कार्यक्रम आयोजित केलेला आहे. भाई गिरकर वगैरे यांचे सर्वांचे मी आभार मानतो. आपले आमदार या ठिकाणी जे आलेले आहेत सर्वांचे मी आभार मानतो. आणि हा कार्यक्रम वारंवार केला पाहिजे. प्रचंड ज्ञान आहे, ज्या ज्ञानाने आजचा जो तरुण हे जर ऐकेल बदलून जाईल. बाबासाहेबांच्या ग्रंथावर मी 350 पानाचं पुस्तक लिहिलेलं आहे एक विशिष्ट अँगलने, आणि त्याच्यावरही परिसंवाद मला ठेवायचा आहे. तो विषय आहे जन्म आणि पुनर्जन्माचा, प्रत्येकाच्या जीवनाशी संबंधित आहे. भगवान बुद्धांनी पुनर्जन्म मानला, पुनर्जन्म सांगितला, कसा सांगितला ते आपल्याला अनुभवायचं आहे, समजून घ्यायचं आहे. एवढंच मी आजच्या ठिकाणी बोलेन आणि वेळेअभावी मी आता या ठिकाणी थांबतो आणि तुमचे सर्वांचे आभार मानतो, आभार मानतो. असा कार्यक्रम वारंवार घेत चला, वारंवार घेत चला, मोठं प्रबोधन होईल आपल्या तरुणांना. आपलं सर्वांचं मंगल हो. भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं. साधु.